श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोधकथा मर्जी. एका साधूला पितळेच्या धातूचे सोन्यात रूपांतर करण्याची कला अवगत होती, पण याचा उपयोग तो गरजूंना मदत करण्यासाठीच करत असे. एके दिवशी एक गरीब ब्राह्मण त्याच्याकडे आला. त्याला मुलीच्या लग्नासाठी पैशांची आवश्यकता होती. साधूने त्याची अडचण ओळखून त्याला एका पितळेच्या भांड्याचे रूपांतर सोन्यात करून दिले. ब्राह्मण सोनाराकडे गेला. सोनाराला त्याच्याकडे सोन्याचे भरडे पाहून मनात संशय आला. सोनार राजाकडे गेला. राजाने त्याची चौकशी केली तेव्हा ब्राह्मणाने खरी घटना सांगितली. राजाच्या मनात लोभाची भावना उत्पन्न झाली. त्याने साधूला ती विद्या शिकविण्याचे फरमान काढले. साधूने राजाला ठामपणे नकार सांगितला. राजाने साधूला 15 दिवसांची मुदत दिली, अन्यथा फासावर लटकावेन अशी धमकी दिली. राजा त्याच्याकडून काय उत्तर येते यासाठी दूत पाठवित असे, पण साधू काही होकार देईना. हे पाहून राजाने वेश पालटला व तो साधूच्या येथे राहून त्याची सेवा करू लागला. साधूने राजाच्या सेवेवर प्रसन्न होऊन त्याला पितळापासून सोने तयार करण्याची विद्या शिकविली. राजा महालात परतला व साधूला बोलावून घेतले आणि विचारले, तुला विद्या शिकविण्याची आज्ञा केली तर तू नकार दिला, पण मी तुझ्याजवळ राहून ही कला शिकलो आहे. तात्पर्य, साधू म्हणाला, महाराज, तुम्ही माझी सेवा करून ती कला शिकला आहात, धमकी देऊन नाही. ज्ञानासाठी गुरुची मर्जी सांभाळावी लागते. ज्ञान सचोटीने प्राप्त होते, धमकावून नव्हे. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.